निवडणुकीचं बिगुल जे आहे ते सध्या वाजताना दिसत आहे आणि ज्या जिल्हा परिषद समितीच्या ज्या काही सर्कल असतात, पंचायत समितीचे आरक्षण सोडत आहे ती आता जाहीर झालेली आहे. आज आपण सोनखेडमध्ये आहोत. सोनखेडचा हा जो जिल्हा परिषदेचा गट आहे या ठिकाणी सर्वसाधारण पुरुषासाठी या ठिकाणी आरक्षित झालेला आहे आणि पंचायत समितीचा एक गण सोनखेड आणि शेवडी गण असं एकंदरीत असं त्रिसूत्री हे गणित आहे. अशी या सर्वच आरक्षण सोडतीविषयी माहिती घेणार आहोत. अशोक भाऊ, नंदीग्राम न्यूज नेटवर्कमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. काय
नमस्कार. सर्वप्रथम या बलिप्रदा या पाडव्याच्या या दीपावलीच्या तुम्हाला सर्व जनतेस खूप खूप शुभेच्छा. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, अशीच मी या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण बळीराजा खूप यावर्षी निसर्गाची सुलतानी आसमानी संकटात सापडलेला आहे. त्यातून त्याची सुटका होऊन पुढील दिवस बळीराजासाठी एकदम चांगले होत, एवढीच मी मनोकामना या ईश्वरचरणी करणार आहे. आपण जे जिल्हा परिषद आरक्षणाचा विषय काढलात, जिल्हा परिषद सोनखेड सर्कलला ओपन पुरुष हे एक सुटलेलं आहे आणि दोन गण आहेत, एक सोनखेड आणि दुसरं शेवडी. त्यात शेवडी गणामध्ये OBC पुरुष आणि सोनखेड गणामध्ये ओपन पुरुष असे सोडत सुटलेले आहे. एकंदरीत आता आमच्या पक्षाची चाचपणी चालू आहे.
बैठक वगैरे झाली का?
आमच्याकडून इच्छुक उमेदवारही खूप आहेत. आम्ही या पंचायत समिती गणासाठी 10-10 उमेदवार इच्छुक आहेत. आमच्या जिल्हा परिषदसाठी सुद्धा खूप उमेदवार इच्छुक आहेत. स्वतः माझी पण मागणी पक्षाकडे आहे तालुका प्रमुख म्हणून. अखेर जे पक्ष निर्णय घेईल ते आमच्या सर्वच कार्यकर्त्यासाठी बंधनकारक असेल. आता युती कशी होते, कसे जागा सुटतात, तसे तर आमचा सोनखेड सर्कल हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणाहून आम्ही गेल्या कित्येक दिवस शिवसेनेची जागा निवडून आणतो. या ठिकाणी शिवसेनेचेच सगळं बालेकिल्ला आहे. गेले पण जागा आमची थोड्या मतानं, एकदम थोड्या मतानं पडली.
पुढच्या आर्थिक काही गोष्टी काही गणित बसले नव्हते, पण यावेळेस तशी परिस्थिती नाही. यावेळेस आमचे या ठिकाणी स्थानिक आमदार आहेत, आमचे भाऊ हेमंत भाऊ पाटील वरून आमदार आमचा या ठिकाणी आहेत, दोन दोन आमदाराची ताकद आहे, वरतून एकनाथ शिंदे साहेबांचे सगळ्या सहकार्य आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ही सोनखेड सर्कलमध्ये शिवसेनेचीच आणि शिवसेनेचीच जागा या ठिकाणी भविष्यात निवडून येईल अशी मला अपेक्षा आहे आणि आशा आहे आणि 100% ते आम्ही आणू.
युती आघाडीचा जर आपण विचार केला तर या संदर्भामध्ये आता शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत.
निश्चितच आमच्या शिवसेनेच्या जास्तीत जास्त ग्रामपंचायती, जास्तीत जास्त माणसं आमचे सत्तेत कसे राहतील यावर आमचा निश्चितच फोकस या ठिकाणी राहणारच आहे. आता पक्षाची ताकद जर वाढवायची असेल तर या छोट्या छोट्या इलेक्शनपासून पक्ष निश्चितच सर्वच पक्षाचा अधिकार आहे ते त्याचा त्याचा पक्ष वाढवायचा. आम्ही त्या पक्षावर पक्ष वाढीसाठी काम करत आहोत. आम्ही दिवस रात्र पक्षासाठीच काम करतो, कोणाच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वत्रच आमच्या कार्यकर्त्यावर लक्ष देणारच आहोत.
साहेबांचा जर बघितलं आपण मागच्या विधानसभेला सर्वत्र चर्चा माध्यमामध्ये सुद्धा होती की जे महाविकास आघाडीचे तत्कालीन उमेदवार होते मोहन अण्णा हंबर्डे हे निवडून येतील म्हणून त्यांनाही स्वतः शुअर होते आणि सर्व माध्यमांनी देखील त्याची दखल घेतली होती. परंतु दिवाळीचा मोसम आहे, असा कोणता फटाका फुटला, तुम्ही देखील फार मेहनत घेतली त्याच्यामध्ये आणि एकदम बोंढारकर साहेब म्हणजे कोणाला अनपेक्षित होतं अशी गोष्ट घडली आणि ते आमदार झाले.
नाही, निश्चितच या ठिकाणी सर्व आमच्या हेमंत भाऊचं काटेकोरपणे नियोजन, बोंढारकर साहेबाचं व्यक्तिमत्व, त्यांचा विचार व आमच्या पूर्ण संपूर्ण सोनखेड व संपूर्ण कार्यकर्त्यांची मेहनत यांच्या जीवावर आम्ही हे इलेक्शन या ठिकाणी निवडून आणलेलं आहे, जिंकलेलं आहे. कुठलाही असा आम्ही काही पैशाचा याचा त्याचा कुठलाही गैरवापर न करता आम्ही लोकशाही मार्गाने सर्वांचे हात जोडून सर्वांची विश्वास जिंकून या ठिकाणी इलेक्शनमध्ये आम्ही यश मिळवलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, आता स्थानिक सोनखेडचा जर विचार केला तर अनेक नेते मंडळी, माजी जिल्हा परिषद सदस्य, अनेक पक्षामध्ये अनेक दशकं काम केले आपल्या पुढं, या सगळ्या लोकांना आपण आव्हान म्हणून कसं बघता?
नाही, निश्चितच नाही. मी कुठल्याही नेत्यांना आव्हान म्हणून पाहत नाही, कारण आपण पाहितलं असेल गेल्या एक वर्षापासून जे जिल्हा परिषद आपल्या जे गणामध्ये किंवा आपल्या पूर्णच नांदेड दक्षिणमध्ये जे आमदार साहेबाचं काम आहे, जे आमचं काम आहे, आम्ही सतत आमचं मग काम करत असतो. आम्ही कुठल्या क्रियेला प्रतिक्रियेला उत्तर देत बसत नाही. आमचा फक्त काम करण्यावर फोकस असतो आणि आम्ही येणाऱ्या काळातसुद्धा कामातूनच उत्तर देऊ.